ले, गावा, सुरुवात बंद मा को, चला।
गावा, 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 आल्हा मा।
बिगर तंबाचे आणि जितके लोक जाण आले ते हे कसं जेवण बनवत आहे आणि हे कसं बसले आहे बिगर तंबाचे, म्हणजे इथे बसून म्हणजे गरिबात गरीब आणि आदिवासीचं हा लग्न पार पडत आहे. आंबाचं झाडाचं खाली बसून आणि मोहूचं झाड असतं, म्हणजे त्याच्या झाडाच्या खाली बसून जेवण करता आहे. एकदम कमी पैसाने, कमी पैसा इथे बिगर तंबाचं पूर्वीपासून आजोबा पणजोबा त्याच्या जसं म्हणजे ते प्रथा आहे, ते प्रथा आता हे सोपोबार वेलीचं सोपोबार पाडा असं सांगतात. आणि त्या ठिकाणचं लोक इथे वेली इथे आले आहे, जाण पोरींना घ्यायला आले आहे. आणि बाकी इथे पण बिगर तंबांनाच म्हणजे एर पाडता आहे. हे खूप चांगलं आहे. आणि हे जाण म्हणजे सावूचं तंबा असतो मोठा, तिथे बांधून, पण हे गरीब माणसे आहे, हे तर आंबाचं झाड आहे, त्याच्या खाली ते नवरदेव इथे बसलेले आहे. आणि येणारे जाणारे लोक असतात, त्यांना भेट व्यवस्थित होत आहे, रामरामी करता आहे. हे खूप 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 अभिनंदनचं सारखं एक कमी पैसात हे लग्न पार पडत आहे. आणि एक घागर दारू घेऊन आले, पण ते दारू पित नाही, हे सगळे महाराज आहे.
तू बोल ना.
एक
गाणं गावा. ते डुंगा गीत होय तो गावा. डुंगा गीत गावा. आमा पिलो ना मुड्यू मेलेवा. आले सुरुवात. इको.
इथे इतकं मनोरंजन म्हणजे घेतो आहे मी. एवढं म्हणजे हे आंबाच्या खाली हे जण बसलेले आहे, यांच्या बरोबर बसून आणि गाणे म्हणतो आहे मी. मला गाणे येत नाही, पण हे पोरी मला शिकवत आहे. इतका आनंद होत आहे. एक कमी पैशात आणि कमी पैशात मन मोकळा झाडाच्या खाली म्हणजे एक आनंद घेत आहे हे सगळे पोरं. इतका आनंद वाटत आहे मला की खूप खूप खुशी आहे. आणि येणारं जे माझे तरुण पार्टी आहे, तर याच पद्धतीने कमी खर्चात लग्न करायला पाहिजे, असं समाजाला म्हणजे समाज त्यांना मी आवाहन करतो आहे. आणि ते समाजाचं पाय पडून सांगतो आहे की दोन पैसे कसं बचत होईल आणि कमी पैशात कसं खर्च लग्नाचा होईल, हे सगळं म्हणजे करायला पाहिजे. आणि हे इथे एकदम भारी पोरं आलेले आहे. हे दादा, इकडे या तुम्ही थोडं. मला इतका आनंद वाटलाय की हे सुशिक्षित पोरं आहे, आज शिक्षण घेतलेले पोरं आहे, तर हे खूप आनंद करता आहे, आनंद घेता आहे. म्हणजे नातेवाईक त्यांना भेटी गाठी घेता आहे. मला खूप आनंद होत आहे. हा समोर व्यक्ती उभा आहे, हा एकदम दारू एक घागर भरून घेऊन आले आणि ते पिऊन म्हणजे एकदम हा येतो आहे. हा एकदम दिसताना खूप भारी दिसतो आहे. गरीब म्हणजे दाखवत आहे, एक नंबर मालदारकीचं घराण्यातला मुलगा आहे हा. याचा नाम बामण्या डेमशा वासावे. याचं भावाचं पोरांचं लग्न आहे, म्हणून म्हणजे हा पुनर्वसन तिथे आणि राहणारा इथलाच आहे, वेलीचाच. खूप चांगला पोरगा आहे. अरे, इथे तुम्ही लग्नाला आले आहे, तर कसं वाटतं तुम्हाला? म्हणजे आता तंबा बिगर तंबाचं, तंबाच बांधला नाही आहे, तर असंच म्हणजे फिरायला कसं वाटतं म्हणजे तुम्हाला, म्हणजे पोरांना, म्हणजे तुम्हीच सांगा. सांग. कोणीच बोलत नाही, म्हणजे आनंद वाटत आहे म्हणून म्हणजे ती खूप. तुम्ही बोलू शकतात का? बोला.
दादा, एवढं मोठं म्हणजे पोरं म्हणजे आणि इथे गोळा झालेले आहे आणि तुम्ही तंबाच बांधलं नाही, तुम्ही मादलारकीचंच घराण्यातलं आहे, पण हे का असं करताय तुम्ही? पैसे?
परिस्थिती, गरीब परिस्थिती आहे मुळे आम्ही सहा हे घेऊन आलो, मग तेवढंच व्यवस्था केली आहे.
आंबा पूर्वीपासून म्हणजे आजोबा पणजोबाचं पाहून तुम्ही इथे केलं आहे का?
आम्ही पूर्वीपासून हे, आम्ही मागच्या म्हातारेपासून हे आदिवासीमध्ये असं चालत आहे, म्हणून आंब्याचं झाड खाली बसून जेवण करतात, सगळे बाहेर असतं आमच्या आदिवासीमध्ये.
आता आता लग्न झालं तुझं, म्हणजे कसं इथे म्हणजे आनंद वाटत आहे? तुम्ही देवगोवीहून म्हणजे घेऊन आला पोरगी, तर इथे या लग्नाला आला तर कसा आनंद वाटतं? आता जेवणाला जात आहे आणि माझं मुलाखत इथेच संपवतो आहे. जय हिंद.